महाबोधी महाविहार हे बचाव आंदोलन हे संपूर्ण देशभरातून सुरू आहे, महाराष्ट्रात सुरू आहे. त्या आंदोलनाला चला आपल्या बुद्धाच्या घरी ह्या अभियानाच्या वतीनं विश्व बौद्ध परिषदेच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो, जाहीर पाठिंबा देतो आणि त्या आंदोलनामध्ये सक्रिय पाठिंबा आणि सक्रिय सहभाग सहभाग देतो. त्या आंदोलनाला माझा माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी अभियानाचा जाहीर पाठिंबा आहे. भगवान गौतम बुद्धांना जे ज्ञानप्राप्ती झाली ते ज्ञानप्राप्ती झाल्याचं ते प्रा पावित्र्याचं आणि क्रांतीचं ठिकाण आहे. मानवी जीवनाच्या सुखी, समाधानी आणि आनंदी आणि परिवर्तनाच्या परिवर्तनाचा उगम असणारं जागतिक मानवी मानवतेचं ते ठिकाण आहे. आणि इतकं ते पावित्र्य आणि क्रांतीची भूमिका आहे, भूमी भू भूमी आहे. आणि हे क्रांतीची आणि पावित्र्याची भूमी असणारी बौद्ध भूमी हे महाबोधी महाविहार बुद्धगया येथील हे बौद्धांच्या ताब्यात असावं ही न्याय मागणी अगदी रास्त मागणी, अगदी योग्य मागणी आहे. आणि त्या मागणीला सरकारनं, बिहार सरकारनं आणि केंद्र सरकारनं त्याची तात्काळ दखल घेऊन ते महाबोधी विहार महाविहार महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि त्याचा तात्काळ निर्णय घ्यावा. तुम्ही बिहार सरकार आणि देशाचे पंतप्रधान, भारत सरकार पंतप्रधान नरेंद्र मोदी, बिहारचे ते <coughs> नितीश कुमार यांनी काय राजकारणामध्ये तुम्ही काय गळ्याला गळा गळ्यात गळ घालून बसा, पण हे आंदोलन महाबोधी महाविहार बुद्धविहाराचं हे जे आंदोलन कित्येक वर्षापासून सुरू आहे ते सातत्यानं दाबण्याचा प्रयत्न केला जातोय आणि ते दाबण्याचा प्रयत्न करू नये अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करू करावं असं वाटतं की या आंदोलनाला गेले सोळा सतरा दिवस हे आंदोलन सुरू आहे बौद्ध भिक्खूंच्या वतीनं. या आंदोलनाला राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय बौद्ध उपासकांचा, बौद्ध राष्ट्राचा सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा आहे. ते सुद्धा या आंदोलनामध्ये त्या त्या भागातून सक्रिय झाले आहेत. महाराष्ट्रात सुद्धा आझाद मैदान असतील, अनेक महाराष्ट्रातील विविध ठिकाण, देशभरातील विविध बुद्ध विहार असतील, विविध बौद्ध उपासक, विविध त्यांच्या काही संघटना असतील, त्या त्या पातळीवरती या महाबोधी महाविहाराला विहारामध्ये जे बौद्ध भिक्खूंनी चालवलेलं जे आंदोलन आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं अशा प्रकारचे रास्त मागणीसाठी जे आंदोलन आहे त्या त्या पद्धतीनं सगळ्या देशभरातून पाठिंबा मिळत आहे, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरातून पाठिंबा मिळत आहे. आणि म्हणून बिहार सरकार आणि महाराष्ट्र सरकारने याचा तात्काळ निकाल, तात्काळ निर्णय घेऊन हे सातत्याने दाबण्याचा जो जो प्रयत्न आहे तो यापुढं आता ते तसं होणार नाही. भंतेजी अनागरिक धम्मपालनपासून ते भंतेजी सुरई ससई यांच्यापर्यंतचा जवळपास शंभर वर्षाचा इतिहास या आंदोलनाला आहे आणि ह्या आंदोलनामध्ये सातत्यानं ते दाबण्याचा प्रयत्न होतोय. पण या वेळेला मात्र ह्या वेळेला जे महाबोधी महाविहार बचाव आंदोलन जे सुरू आहे ते बौद्धांच्या ताब्यात द्यावं असं जे आंदोलन सुरू आहे हे बौद्धांच्याच ताब्यात घेतल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. मोठ्या निर्धारानं हे न्याय हक्काची लढाई आम्ही लढू आणि जिंकून जिंकू जिंकू असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतोय. आता आंदोलन या आंदोलनातून आता माघार नाही, तर सरकारनं याच्या या बाबतीतला निर्णय घ्यावा. मुळामध्ये जे मंदिर हिंदू हिंदू नावाच्या ब्राह्मणी व्यवस्थेचे, ब्राह्मणी धर्माचे, वैदिक धर्माचे जे मंदिर आहेत महाराष्ट्रातील आणि भारतामध्ये जे मंदिर आहेत ते बुद्धविहाराच्या बुद्धविहाराच्या बुद्ध बुद्धविहारावर कब्जा घेतलेली ठिकाण आहेत. महाराष्ट्रातील आणि देशभरातील जे जे हिं मंदिर आहेत, हिंदूचे मंदिर आहेत, ते बुद्धविहारावर कब्जा क केलेले सर्व ठिकाणे आहेत. पंढरपूरचं विठ्ठल मंदिर घ्या, तिरुपती बालाजी घ्या, असे कितीतरी मंदिर मंदिराचं खोद खोदकाम केलं. भारत प्र प्रत्येक मंदिराचं जर भारतातील जेवढे जेवढे मंदिर आहेत तेवढे तेवढे जर खोदकाम केले त्याच्या बुद्ध बौद्ध धर्माचे अवशेष मिळतात. आणि एवढंच काय, मंदिरामधल्या ज्या विहारामधल्या बुद्धांना तुम्ही काल्पनिक देवदेवताचे अवतार देवदेवता बनवून त्याची पूजा करायला सुरुवात केली. राम मंदिरामध्ये सुद्धा बावरी बुद्धविहार होत होते. बावरी उद साकेत नगरी बावरी बुद्धविहार पाडून तुम्ही तिथं बाबरी मिशाद बाबरी मशीद आणि राम मंदिराचा असा मंदिर मशिदाचा वादच नव्हता. बाबरी बुद्धविहारावरती तुम्ही राम मंदिर बांधले आणि रामा मंदिरामध्ये जी रामाची मूर्ती आहे ती कदाचित बुद्धा बुद्धांची मूर्ती दिसते ते. म्हणजे हिंदूच्या मंदिर आहे ते बुद्ध विहाराच्या ठिकाणावर कब्जा केलेली ठिकाण असून त्यातील जी देव म्हणून तुम्ही पुजताय ती मुळात बुद्ध आहे. अशी कितीतरी उदाहरणं या देशामध्ये सापडतील. खरं सांगायचं म्हणलं तर मंदिर मंदिर वगैरे असं काय अस्तित्वातच नव्हतं. हिंदू हा मुळातच बाराव्या शतकात मोगलांनी दिलेली शिवे तो धर्म बनवला, वैदिकांनी तो धर्म बनवला आणि मंदिर वगैरे काय असं अस्तित्व वगैरे असं काही नव्हतं. ते बुद्ध विहाराचीच नक्कल आहे.
मंदिर हे बौद्ध धम्मीयातूनच, बौद्ध धम्मीय स्थापत्यशास्त्रातूनच तयार झालेलं ते स्था ठिकाण आहे, ते रूप आहे. म्हणजे मंदिर हे बुद्ध बुद्ध विहाराची नक्कल आहे. मंदिर हे बौद्ध स्थापत्यशास्त्र आहे. बौद्ध स्थापत्यशास्त्र हा जो प्रकार आहे हा बौद्ध धम्मी आहे. तर वैदिकांना अजिबात माहिती नव्हता. वैदिकांना स्थापत्यशास्त्राची कला अजिबात माहीत नव्हती आणि जमतही नव्हती. मंदिर ही बुद्ध विहारातून चोरलेलं आहे हो. मला सांगा, आपण मंदिरामध्ये एक गाभा, मंदिरामध्ये एक छोटंसं मंदिर असतं, त्याला आपण गाभारा म्हणतो. गुफा, बौद्ध धम्माची धम्मामधील जो गुफा गुफा आणि गाभारा हे दोन्ही दोन्ही एकच आहेत. ह्या दोन्हीही बौद्ध धम्मी आहेत. त्या गुफाच चोरून मंदिर बुद्धविहार जसं चोरलं, त्याच्यातील जो गुफा आहे त्या गुफालाच त्या मंदिराचा गाभारा बनवला. म्हणजे बुद्धविहाराचीच नक्कल म्हणजे मंदिर आहे. मंदिर असं स्वतंत्र व्यवस्था वगैरे काय स्वतंत्र व्यवस्था, स्वतंत्र धार्मिक ठिकाण नाही. त्याच्यामुळं आज त्याच्यामुळं जे महाबोधी महाविहार आहे, त्याचं जे मंदिर बनवण्याचं जे कटकारस्थान सुरू आहे ते बुद्ध महाबोधी विहार आहे. त्यात हिंदूचा आणि त्यात ब्राह्मणांचा तर काडी मात्र संबंध नाही, तर ब्राह्मणांनी त्याच्यावरती ताबा घेतलेला आहे. आणि सरकार याच्यामध्ये हा न्याय मागणीसाठी सातत्यानं प्रयत्न केला जा सातत्यानं त्या न्याय दाबण्याचा प्रयत्न केला जातोय. आणि म्हणून यावेळी मात्र ते महाबोधी महाविहार बुद्ध गयेचं हे बौद्धांच्या ताब्यात द्यावं आणि सरकारनं या बाबतीतला योग्य निर्णय घ्यावं, अन्यथा या देशामध्ये मंदिर हटाव आणि बुद्धविहार बचाव अशा प्रकारचं मोठं आंदोलन देशभरातून देशभरामध्ये सुरू क सुरू करावं लागेल, याची सरकारनं दखल घेतली पाहिजे. कारण ह्या देशामध्ये जेवढी मंदिर आहेत ते मूळचे बुद्धविहार आहेत. मग आम्ही असं म्हणावं का जे बुद्धविहार आहे ते बुद्धविहार मंदिराचा ताबा द्या आम्हाला आणि आम्हाला त्या ठिकाणी बुद्धविहार उभा करायचा, असं जर आंदोलन, ते सुद्धा रास्ताच आहे, असं आंदोलन केलं तर, आणि असं आंदोलन जर उभा राहायचं नसेल भविष्यात, जेवढे जेवढे तुमचे मंदिर आहेत, अरे आमचंच चोरलंय ते बुद्धविहाराचं, बुद्धविहार पाडून त्या ठिकाणी तुम्ही मंदिरं बनवली, काल्पनिक देव त्या ठिकाणी बसवले, बुद्धांनाच देव बनवलं तुम्ही, आणि म्हणून आता ते मंदिर आमच्या ताब्यात द्या, आम्हाला तिथं बुद्धविहार बांधायचं असं म्हटलं तर कदाचित उद्या हे आंदोलन सुरू व्हायला वेळ लागणार नाही. आणि म्हणून सरकारने याची तात्काळ दखल घेऊन महाबोधी महाविहार हे बौद्ध बौद्ध बौद्धांच्या ताब्यात द्यावं, या आंदोलनाला या आंदोलनाची दखल घेण्यात यावी. हे करण्यापेक्षा तुम्ही बौद्ध भिक्खूंना अगदी बौद्ध भिक्खूंना तुम्ही ताब्यात घेताय, बौद्ध भिक्खूंना तुम्ही चुकीची वागणूक देताय.
हे जे हे हे सारं आणि काय पंतप्रधान हे पंतप्रधान भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी विदेशात गेल्यानंतर, परदेशात गेल्यानंतर मी भगवान बुद्धांच्या देशातून आलोय मोठ्या अभिमानाने सांगताय आणि स्वतःच्या देशात मात्र मात्र बुद्ध विहारावरती ताबा घेत ज्या ताबा घेतलेला ब्राह्मणवादी आणि ब्राह्मणांनी त्या बाबतीत निर्णय घेताना मात्र निर्णय घे घेताना मात्र विलंब लावता, निर्णय घेत नाही. ही विसंगत पंतप्रधानाची विसंगत भूमिका लवकरच जगाच्या विचारपीठ जगासमोर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून स्वतःची इज्जत वाचवायचं असेल, स्वतःचा जो खोटेपणा वाचवायचा असेल तर पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बिहार सरकारने या बाबतीतला तात्काळ निर्णय घ्यावा आणि महाबोधी महाविहार हे बौद्धांच्याच ताब्यात देण्यात यावं. अरे काय तुम्ही हा देश, हा भारत हा बुद्धांचा देश आहे. बौद्ध भारत ही बुद्धा बौद्ध बौद्ध धम्म हा भारताची खरी शान आहे. बौद्ध भारताचं पुनर्निर्माण हे खरं राष्ट्रीयकरण त्या नुसार ते वाटचाल होणार आहे. या देशाला पुन्हा बौद्ध भारत आम्ही निर्माण करू, त्याच्यामध्ये कोणतीही कमतरता, काहीही त्याच्यामध्ये कमतरता असणार त्या दिशेनं आमची वाटचाल सुरू आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, सत्तेचा कितीही वापर करा, पण भारत हा पुन्हा प्रबुद्ध, पुन्हा बौद्ध भारत आम्ही निर्माण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. तुम्ही हिंदू नावाच्या धर्माखाली ब्राह्मणी वर्चस्व, ब्राह्मणी वर्चस्वाच्या ताब्यात हा भारत आहे. धर्माच्या नावाखाली भारतावर तुम्ही कब्जा केला, भारताच्या संविधानावर तुम्ही कब्जा केला, धर्माच्या नावाखाली सत्तेवरती तुम्ही कब्जा केला, इथल्या न्यायपालिकेवरती कब्जा केला, इथल्या घटनात्मक संस्था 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 संस्थेवरती ब्राह्मणी वर्चस्वाचा कब्जा आहे. आणि आता तुम्ही बुद्ध विहारावरती कब्जा करण्याकरता आणि तिथं मंदिर उभा करण्याकरता जे डावपेच आणि जो कर्मकांड त्या ठिकाणी सुरू आहे तो ब्राह्मणी व्यवस्थेचा हा कर्मकांड आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही. आणि त्याच पद्धतीनं एकोणीसशे एकोणपन्नासला जो कायदा झालेला बिहार सरकारचा, त्या सरकारनं जो कायदा बनवलेला आहे की बाबा त्या तो कायदा म्हणजे एक गनिमी कावा आहे, ब्राह्मणी कावा आहे तो कायदा म्हणजे ब्राह्मणी षडयंत्राचा भाग आहे. भाग म्हणजे एकोणीसशे एकोणपन्नासला महाबोधी विहाराच्या संदर्भामध्ये जो केलेला कायदा आहे तो ब्राह्मणी षडयंत्राचा एक भाग आहे. काय त्याच्यामध्ये कसला काय कायदा असेल? त्या महाबोधी विहारामध्ये पाच हिंदू लोक असतील, ब्राह्मण, चार बौद्ध, आणि त्याचा जो अध्यक्ष कलेक्टर आहे तो हिंदूच असला पाहिजे, ही अट आहे. यातून हे यातून हे ब्राह्मणी कावा आहे, हा ब्राह्मणी षडयंत्राचा भाग आहे. एक सांगा की कोणतंही मंदिर, मशीद असलं का मुस्लिमांच्या मशिदामध्ये मुस्लिमासाठी मशीद आहे, शिखांचं गुरुद्वार, गुरुद्वार म्हणजे शीख, चर्चच्या ख्रिश्चनासाठी चर्च चर्च, हिंदूसाठी हिंदूचा ते हिंदू तर ठीक आहे, चला असू द्या, हिंदूसाठी मंदिर. मग बौद्ध बुद्ध विहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, मशिदी मुस्लिमांच्या ताब्यात, गुरुद्वार हा शिक गुरुद्वार हे शिखांच्या ताब्यात, चर्च हे ख्रिश्चनाच्या ताब्यात, मंदिर हे हिंदूच्या ताब्यात. त्या पद्धतीनं त्या न्यायानं बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे. तिथं हिंदूचं काय काम, तिथं ब्राह्मणाचं काय काम आहे? मला सांगा, मंदिरामध्ये चार पाच मुस्लिम आणि चार हिंदू असं चालेल का? आणि जिल्हा अधिकारी मुस्लिम असं चालेल का? एखाद्या मंदिरात जर असा जर केलं, कब्जा केला, असं चालेल का तुम्हाला? त्याच्यामुळं हा सरळ सरळ बौद्ध धम्मावरती अतिक्रमण आहे. साऱ्या देशात हा भारतच बौद्ध आहे, बौद्ध भारतावरतीच तुम्ही अतिक्रमण केलेलं आहे. ते अतिक्रमण आम्ही हटवण्याचं हटवण्यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न करतोय. म्हणून तर बाबा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पनच्या धम्मक्रांतीतून आम्हाला बुद्ध आणि धम्म दिला. या भारतामध्ये बौद्ध भारतावरती तुम्ही जी धर्माच्या नावाखाली अतिक्रमण केलेलं आहे, हे ब्राह्मणी व्यवस्थेतून प्रबुद्ध भारत मुक्त करण्यासाठी आम्ही तो प्रयत्न करणारच आहे. आणि त्यासाठी की ह्या महाबोधी महाविहारा विहारे बौद्धांच्या ताब्यात द्यावं. आणि सध्या जे आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला माझ्या चला आपल्या बुद्धाच्या घरी आणि विश्व बौद्ध परिषद या वती यांच्या वतीनं मी जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. आणि सर्व भारतीयातील बहुजन समाजाला, सर्व महाराष्ट्रातील बहुजन समाजाला, बौद्ध उपासकांना, बौद्ध भिक्खूंना, बौद्ध धम्मावरील काम करणार कार्य करणाऱ्या संघटना आणि जे जे संस्था आहे त्या संस्थेनं यामध्ये जे सक्रिय सहभाग नोंदवावा आणि या आंदोलनाला जाहीर पाठिंबा व्यक्त द्यावा. त्याच पद्धतीनं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरातून सुद्धा बौद्ध उपासक आणि बौद्ध संघटना, बौद्ध राष्ट्र याला पाठिंबा द्यायचं, त्यांचंही सहर्ष स्वागत करतोय. आणि आता आपण हे महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात घेतल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही.